आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यातील उजळोली ते करमबेळी ठाकूरवाडी रस्त्याची मंजुरी मिळवून दिल्याने स्थानिकांनी मानले आभार खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग ते जाण्यासाठी येथील रस्ता रस्ता नव्हता होता पण पायवाट त्यामुळे येथील डोंगराळ भागातील गावामध्ये राहणाऱ्या नागरिकांना गेली अनेक वर्ष जीव मुठीत घालून लांबचा प्रवास करावा लागत होता याबाबत येथील नागरिकांनी कर्जत खालापूर विधानसभा युवा अध्यक्ष रोहित विचारे यांना रस्त्याची समस्या मांडली त्यामुळे अध्यक्ष रोहित विचारे यांनी रस्त्याची पाहणी करून माहिती घेतली असता सदरील पायवाट रस्ता हा वन विभाग मधून जात असल्याचे समजले याबाबत रोहित विचारे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांना उजरोळी ते करंबेळी ठाकूरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची समस्या सांगत रस्ता करून देण्याची मागणी केली याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी शासनाच्या सर्व परवानगी घेऊन महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास संस्था अंतर्गत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील उजळोली ते करमबेळी ठाकूरवाडी रस्ता मंजूर करून कार्यारंभ आदेश मिळवून दिला येथील स्थानिकांनी फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त केला व सदरी रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याचे गावकऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले यावेळी कर्जत खानापूर विधानसभा युवासेना अध्यक्ष रोहित विचारे खरिवली पंचायत समिती विभाग प्रमुख युवासेना किरण पाटील उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत खरिवली सुशांत विचारे युवासेना तालुका संपर्क प्रमुख मनीष विचारे स्वप्नील चव्हाण सचिन परबळकर रामदास पालंडे विभाग प्रमुख ज्ञानेश्वर सावंत संकेत पालंडे शिरीष पाटील निलेश दिघे निखिल पाटील अनिल परबळकर सम्राट गायकर शुभम परबळकर यश महाडिक सुमित परबळकर धाऊ माडे मोहन माडे नारायण वीर शंकर हिरवा गोपाळ हिरवा चिमा हिरवा नय नया हिरवा बबन माळी धर्मा हिरवा बाळू हिरवा पांडूवीर तुकाराम मांडे केशव मांडे आतिश मांडे चंद्रकांत मांडे चंद्रकांत उघडा हेमा हिरवा नामदेव हिरवा चंद्रकांत दोरे करण माडे रोहिदास माडे मनोज आघान, चंद्रकांत आघान यांसह उजळली करंबेळी ठाकूरवाडी येथील स्थानिक उपस्थित होते